नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा पस्तीसवा विचारमंथन मेळाव्यात विद्यार्थी व अतिथी यांचे सन्मान. अकोला समाजनाचे भान ठेवून पत्रकारांसोबतच सामाजिक प्रश्न उचलून महाराष्ट्रभर लोकाभिमुख झालेली आणि त्यानंतर इतर राज्यातही पाऊल ठेवणारी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ ही एक अभिनव राष्ट्रीय संघटना आहे, असे प्रतिपादन अकोला जिल्हा परिषदचे माजी सदस्य, गटनेता व शेकापचे विदर्भ चिटणीस भाई प्रदीपराव देशमुख यांनी केले. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा द्वितीय अभियानातील नववा व सलग पस्तीसवा विचारमंथन मेळावा स्थानिक जठार पेठेतील जैन रेस्टॉरंट येथे अठ्ठावीस जुलै रोजी संपन्न झाला. त्यावेळी अध्यक्षीय भाषणातून ते बोलत होते. या प्रसंगी सभासद पाल्य म्हणून कुमारी दिया विजय काटे व अथर्व सतीश देशमुख या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र व स्कूल बॅग देऊन त्यांच्यासह अतिथींचा ग्रामगीता सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. गायक अथर्व देशमुख यांनी जिंदगी मौत ना बन जाए हे देशभक्तीपर गीत सादर केले. या प्रसंगी सर्वप्रथम लोकस्वातंत्र्याचे सामाजिक अधिष्ठान राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज व संत गाडगेबाबा यांना हारार्पण आणि वंदन करण्यात आले. या कार्यक्रमाला आभा गुरुदेव सेवा मंडळाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य भानुदास कराडे हे प्रमुख अतिथी म्हणून, तर संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख, पत्रकार निशाली पंचगाम, महाराष्ट्र राज्य संघटन संपर्क प्रमुख परभणीचे भगीरथजी भदर, प्राध्यापक डॉक्टर संतोष हुशे यांची विचारमंचावर प्रमुख उपस्थिती होती. संजय देशमुख यांनी प्रास्ताविकातून तुकडोजी महाराज आश्रमातून संघटनेची स्थापना, महाराष्ट्रभर सभासदांची वाढती संख्या, लोकस्वातंत्र्य नावाने मासिक प्रकाशन, मुंबई आणि राज्यातही दर महिन्याला सुरू झालेले कार्यक्रम तथा समाज आणि पत्रकार प्रश्नांमध्ये संघटनेची भूमिका याबाबत माहिती दिली. या प्रसंगी भानुदास कराडे व निशाली पंचगाम यांनी संघटनेचा गतिमान विस्ताराचा गौरव करून शुभेच्छा व्यक्त केल्या. केंद्रीय पदाधिकारी सौ जया भारती इंगोले यांच्या संचालनाखाली झालेल्या या कार्यक्रमास केंद्रीय सचिव राजेंद्रजी देशमुख, उपाध्यक्ष प्रदीपजी खाडे, किशोर मानकर, केंद्रीय पदाधिकारी अंबादास तलहार, प्राध्यापक राजूभाऊ देशमुख, साहित्य व संस्कृत मंडळ सदस्य पुष्पराज गावंडे, विदर्भ संघटक doctor Shankarrao Sangde, advocate Vijayrao Deshmukh, doctor Vinay Dandade, जिल्हाध्यक्ष सागर लोडम, मनोहर मोहोळ, विजयराव बहाकर, प्राध्यापक मोहन काळे, नानासाहेब देशमुख, दिलीप नवले, सौ दीपाली बाहेकर, सतीश देशमुख, विजयराव देशमुख, सोनूबापू देशमुख, प्राध्यापक विजय काटे, अभि सुरेश तिडके, के एम देशमुख, प्रशांत देशमुख, सुरेश पाचकवडे, पांडुरंग आगडे, डॉक्टर अशोक शिरसाट, ॲडव्होकेट संकेत देशमुख, आशिष बी पाईकराव, साक्षीदार न्यूजचे मुख्य संपादक वसंतराव देशमुख, अशोक कुमार पंड्या, गौरव देशमुख, गणेश मुळे, आकाश हरणे, गजानन मुरे, गजानन चव्हाण व इतर पत्रकार उपस्थित. आभार प्रदर्शन केंद्रीय सचिव राजेंद्र देशमुख यांनी केले.